दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात मुस्लिम धर्मियांची पवित्र ईद अर्थात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या पवित्र ईद निमित्त मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांकडून सामूहिक नमाज पठण करण्यात आले. यावेळी मुस्लिम बांधवांकडून सामूहिक नमाज अदा करण्यात आल्यानंतर संपूर्ण भारतीयांसाठी दुवा करण्यात आली. जगभरातील मुस्लिम समुदाय रमजानच्या शेवटच्या दिवशी ईद साजरी करतात. यामध्ये सेवाभावी कामे केली जातात. यामध्ये गरिबांना अन्नदानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी लोक नवीन कपडे घालतात आणि एकमेकांना मिठी मारतात. रोजाचा महिना ईदच्या सणाने संपतो. याच पार्श्वभूमीवर Nashik शहरामध्ये मुस्लिम बांधवांकडून रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उबाठा महाराष्ट्र वाहतूक सेनेचे विधानसभा जिल्हाध्यक्ष आसिफभाई शेख यांच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. Bureau report, Daksh news, Nashik.